मित्रांनो, पैसा तर सर्वच कमावतात, पण जेव्हा शेकडो महिलांच्या डोळ्यात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची जिद्द दिसते, तेव्हा तो आनंद शब्दांच्या पलीकडे असतो. शिर्डीच्या सेंट लॉरेनमध्ये प्रत्युष रिटेलच्या वुमन एम्पॉवरमेंट प्रोग्रामला मी हजर होतो. राहुल सर आणि राजेश सरांच्या आमंत्रणावरून मी तिथे पोहोचलो आणि तिथली ती कमालीची पॉझिटिव्ह एनर्जी पाहून मी थक्क झालो. तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक भगिनीच्या मनात एकच ध्यास होता, मला यशस्वी उद्योजिका बनायचंय. माझा आणि शीतलचा तिथे सत्कार झाला, पण खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाच्या हिरो होत्या त्या रणरागिणी. घर सांभाळून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची त्यांची धडपड पाहून मला त्यांचा सार्थ अभिमान वाटला. त्यांच्याशी संवाद साधताना जाणवलेली ती आपुलकी आणि त्यांच्या डोळ्यातील स्वप्न खूप काही सांगून गेलं. मला पूर्ण विश्वास आहे की दोन हजार सव्वीस मध्ये या सर्व महिला प्रत्युषच्या माध्यमातून यशाचं शिखर गाठतील. जेव्हा एक स्त्री सक्षम होते, तेव्हा संपूर्ण समाज प्रगती करतो. तुमच्या या जिद्दीला माझा मानाचा मुजरा आणि.